सगळीकडे आता ज्वारीचा हंगाम अंतिम टप्प्यामध्ये येऊ लागलाय. ज्वारी बाजरीची कणसं शिवारामध्ये फुलू लागली आहेत. त्यामुळे सगळीकडे आता हुरडा पार्टी ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागल्यात. व्याजवाडी येथील दिलीप भाऊ पिसाळ यांच्या शेतामध्ये तीर्थक्षेत्र 16 शिवलिंग शनेश्वर देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती शिवयोगी नंदगिरी महाराज आणि अनेक शनिभक्त यांनी वनभोजन आणि हुरडा पार्टी याचा आनंद लुटला. या हुरडा पार्टीचं महत्त्व शिवयोगी नंदगिरी महाराज यांनी सांगितलं.
आज या ठिकाणी आमचे शनिभक्त दिलीपराव पिसाळ व त्यांचे कुटुंबीय, सर्व त्यांचे भाऊबंद आणि कुटुंबातील लहान थोर चिल्ले पिल्ले सगळे मंडळी एकत्र आणि आमचे शनिभक्त एकत्र येऊन आम्ही इथं वनभोजन आणि हुरडा खाण्याचा कार्यक्रम हा आयोजित करण्यात आला होता. त्याला आम्ही आमचे भक्त सगळे एकत्र येऊन हुरड्याचा आस्वाद घेतला आणि त्याचबरोबर सर्व प्रकारच्या चटण्या, जवसाच्या असतील, लसणाच्या असतील किंवा खरडा असेल, भजी असतील, अनेक पदार्थ, गाजर असेल, वनस्पती, सगळ्या रानातल्या सगळ्या ज्या फळभाज्या आहेत, त्या पालेभाज्या आहेत, त्यांचे सर्व पदार्थ, सर्व प्रकारचे पदार्थ होते. त्याचबरोबर हुरडा होता आणि हे सगळ्यांनी आस्वाद घेतला आणि भरपेट भोजन केला.
सेंद्रिय आणि पोषक आहार प्रत्येकाला मिळावा आणि शुद्ध हवेतील प्रसन्न वातावरणातील घेतलेला आहार आरोग्यासाठी पोषक ठरत आहे.
आज आमचे गावामध्ये शनीश्वर देवस्थानचे मठापती आदरणीय नंदगिरी महाराज यांचा आमच्या निमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिले, त्याबद्दल मी आमच्या पिसाळ कुटुंबाच्या वतीने त्यांचं आणि आलेल्या सर्व सेवेकरी भाविकांचं स्वागत करतो. आणि ही हुरडा पार्टी ठेवण्याचं कारण एक आपल्या परंपरा आहे की ज्या सीझनमध्ये ज्वारीच्या वेळेला ज्वारी जे असं जे हुरडा पार्टी म्हणून केली जाते, ही आता कुठंतरी होत नाही. की अशी ग्रामीण भागामध्ये हुरडा पार्टी व्हावी, सर्वांनी एकत्र यावं, त्यामुळे एकमेकाच्या गाठी भेटी आणि आमचे पिसाळ कुटुंबाचं भाग्य समजतो की आज आमच्या पिसाळ कुटुंबाच्या वतीनं हा दिवस आमच्या दृष्टीने भाग्याचा दिवस समजतो मी, कारण आदरणीय बाबांचे पाय आमच्या भूमीला लागले, आपल्या सर्वांचे पाय भूमीला लागले, याबद्दल मी आपल्या सर्वांचं ऋणी आहे.
आज सोळशी येथील नंदगिरी महाराज आमच्या इथं आज उपस्थित राहिले आणि आज हुरडा पार्टी आणि त्याच्याबरोबर सहभोजन, वनभोजन झालेलं आहे.
आयुर्वेदानुसार बघितलं तर ज्या ज्या ऋतूमध्ये जो जो पदार्थ किंवा ज्या ज्या भाज्या पिकवल्या जातात त्या त्या पिकांचं आपण सेवन केलं पाहिजे. बरेचसे लोक आता काय व्हायला लागले की पारंपरिक आहार विसरून फास्टफूड, जंक फूडच्या मागं लागायला लागलेले आहे. पण ह्या गोष्टीतून आपल्याला सगळी लोक एकत्र आल्यानंतर सगळ्या भाज्यांचं महत्त्व, सगळ्या पिकांचं महत्त्व कळतं, विचारांची देवाणघेवाण होते. एक आचाररसायनमध्ये पण ह्या गोष्टी सांगितलेल्या आहेत की काय कशा प्रकारे आपण आचार आपला असलं पाहिजे. त्याच्यानंतर दिनचर्या, ऋतुचर्या सांगितलेली आहे. ऋतुचर्यानुसार आता ह्या ऋतूमध्ये कोणतं फळं वगैरे घेतले पाहिजे, कोणत्या भाज्या घेतल्या पाहिजेत. ऋतूनुसार आपण बघितलं तर ह्या ऋतूमध्ये येणारे गाजर वगैरे हे पौष्टिक असतात. म्हणजे विलायती गाजरांपेक्षा ही गाजरं तुमची पौष्टिक आहेत. आता जे भाजीपाला आहे तर तुमचा ह्या भाजीपाला तो सिजनेबल तो तुम्ही खाल्ला पाहिजे. म्हणजे पारंपरिक आपण आहार आपण आता इथं घेतला पाहिजे. पारंपरिक आहार आपण सोडून विलायती भाजीच्या ब्रोकोली वगैरे इतर कुठल्या भाज्यांच्या पाठीमागं आपण धावत बसलेलो आहोत किंवा ड्रॅगन फ्रूटच्या वगैरे भागात, तर ते न करता आपल्या भागात जी पिकतात फळे, ज्या भागात सीताफळ, पेरू, काकडी, टोमॅटो जे असतील किंवा इतर भाजीपाला असेल तो त्याचं सेवन आपण केलं पाहिजे. आणि आज त्यानिमित्तानं सगळ्यांच्या उपस्थित आपण हा कार्यक्रम इथं ठेवला होता.
त्यामुळे ग्रामीण भागातील हुरडा पार्टी सकस आणि पोषक आहारासाठी प्रेरणादायी ठरतीये.